शिंदेंची शिवसेना हीच खरी शिवसेना, तर पक्षातून काढण्याचा अधिकार ठाकरेंना नाही, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांचा निर्वाळा. विधानसभा अध्यक्षांकडून समतोल निकाल, आमदार अपात्रतेच्या दोन्ही गटाच्या याचिका फेटाळत ठाकरे आणि शिंदेंचे दोन्ही आमदार पात्र. निकालानंतर उद्धव ठाकरेंची नार्वेकरांवर टीका, लोकशाहीची हत्या, सुप्रीम कोर्टात दाद मागणार, तर ठाकरेंची बाजू भक्कम, पवारांचं विधान. राहुल नार्वेकरांचा शिंदेंच्या शिवसेनेच्या बाजूने निकाल, शिंदेंच्या शिवसेनेवर शिक्कामोर्तब होताच राज्यभर कार्यकर्त्यांचा मोठा जल्लोष. काँग्रेस नेते सुनील केदारांची जामिनावर सुटका, नागपुरात कार्यकर्त्यांकडून जंगी स्वागत, नागपूर जिल्हा मध्यवर्ती सहकार बँक प्रकरणात केदारांना दिलासा. सारथी बार्टी महाज्योती पीएचडी फेलोशिपसाठीचा पेपर फुटला, पुणे, संभाजीनगर आणि नागपूरमधील विद्यार्थी आक्रमक, परीक्षेवर बहिष्कार. काँग्रेस पक्ष राम मंदिराच्या लोकार्पणाला उपस्थित राहणार नाही, सोनिया गांधी मल्लिकार्जुन खरगेंना निमंत्रण असूनही नकार, तर यावरून एकनाथ शिंदेंचा सोनिया गांधींवर निशाणा. मनमाडमधील ट्रान्सपोर्टर आणि ऑइल कंपन्यांची बैठक निष्फळ, टँकर चालक संपावर ठाम, इंधन प्रकल्पातून होणार इंधन पुरवठा ठप्प.